valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आषाढी एकादशी भागात आज आपण ऐकणार आहोत आत्ता आशाताई नायकोडी यांचे एक सुंदर गाणं, धरिला पंढरीचा चोर.
पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्दे केली जडाजुडी, शब्दे केली जडाजुडी, शब्दे केली जडाजुडी, विठ्ठल पायी घातली वेडी, शब्दे केली जडाजुडी, विठ्ठल पायी घातली वेडी, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दाचा मारा केला, सोहम शब्दाचा मारा केला, सोहम शब्दाचा मार केला, विठ्ठल काकुळतीला आला, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडीन मी तुला, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. बोला पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आशाताईंच्या सुरेल अशा गाण्यानंतर आता मराठी मंडळाचाच भाग असलेल्या नृत्य लहरी गटाने सादर केली आहे दोन नृत्य. सारिका मिस्त्री या गटाच्या प्रमुख आहेत आणि त्यांच्या इतर मैत्रिणी सौ रत्नप्रभा राऊत, रजनी बाविस्कर, गीता तरडेकर, मधुरा कोरगावकर आणि सानिका मोरे. चला तर आपण यांचा डान्स पाहूया.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. निघाली रखुमाई ही भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. निघाली रखुमाई ही भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. सकळांची आई, साता जन्माची पुण्याई, हे पदरात आम्हा छाया धरवाई. तुझी थोरवी महान, एकी तुला मान, देवदान तुझ्या
जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल पांडुरंगा गोविंदा.
तुम्हाला आमचे नृत्यलहरीचे सादरीकरण कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.